एकादशीच्या दिवशी किंवा चातुर्मासात काही संकल्प करणे अत्यंत पुण्यकारी आणि शुभ मानले जाते. विशेषतः आषाढी एकादशीपासून चातुर्मास सुरू होतो, त्यामुळे हा काळ व्रत, नियम, साधना यासाठी उत्तम असतो. या काळात श्री विष्णू, श्रीकृष्ण किंवा आपल्या इष्टदेवतांचे विशेष पूजन व जप करणेही उत्तम मानले जाते. चातुर्मास संकल्प विधी. एकादशीच्या दिवशी सकाळी स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करा. देवासमोर तुळशी किंवा श्रीविष्णू यांचे चित्र मूर्ती ठेवा. एक पाण्याचा कलश, अक्षता, तांदूळ, फुलं, तुळशीपत्र आणि दीप ठेवावा. हळदकुंकू लावा, दिवा प्रज्वलित करा. मनःपूर्वक खालील संकल्प मंत्र बोला. चातुर्मास संकल्प मंत्र सोप्या शब्दांत मराठीत: मम चातुर्मासव्रतस्य शुभारंभे श्रीविष्णू प्रसन्नार्थ स्वशक्त्यनुसार नियम पाळीन. अमुक स्वतःचे नाव इति संकल्पयामी. उदा या चातुर्मासात मी कांदालसूण त्यागेन, दररोज एक तुळशी पुढे दिवा लावीन, नामस्मरण करीन असा माझा संकल्प आहे. शेवटी संकल्प केल्यानंतर देवासमोर हात जोडून प्रार्थना करा, हे विष्णू, मला या व्रताला यथाशक्ती पाळण्यास सामर्थ्य द्या. फुलं अर्पण करा, तुळशीपत्र अर्पण करा आणि प्रसाद म्हणून साधा गोड पदार्थ अर्पण करा. चातुर्मासातील काही सामान्य संकल्प. उदाहरणार्थ 1. दररोज तुळशी पुढे दिवा लावणे. 2. कांदालसूण, मांस, मद्य यांचे त्याग करणे. 3. दररोज मंत्रजप नामस्मरण करणे. 4. दर शनिवारी सोमवारी उपवास ठेवणे. 5. साधे सात्विक अन्न सेवन करणे. 6. ब्रह्मचर्य किंवा संयम पाळणे. 7. सत्संग, धार्मिक वाचन करणे. 8. वाईट सवयी सोडणे, जसे की राग, असत्य बोलणे. 9. गोसेवा किंवा दानधर्म करणे. आरोग्यासाठी चातुर्मास सात्विक आहाराचा संकल्प. 1 0. कांदा, लसूण, मांसाहार, मद्य यांचा त्याग करणे. 1 1. ताजे, पचायला हलके प्रमाणात खाणे. 1 2. साखर, तेलकट पदार्थ कमी करणे. 1 3. दररोज योग्य प्रमाणात भरपूर पाणी पिणे. 1 4. दररोज व्यायाम किंवा प्राणायाम करणे. 1 5. किमान 15 ते 30 मिनिटे नियमित चालणे. 16. दररोज सूर्यनमस्कार करणे. 17. साधे प्राणायाम, अनुलोम विलोम, भ्रामरी करणे. 18. योग्य वेळेवर झोपणे. 19. उशिरापर्यंत जागणे टाळणे. 20. किमान रात्री 10 पर्यंत झोपण्याचा संकल्प करणे. 21. तणाव कमी करण्यासाठी ध्यान, नामस्मरण करणे. 2 2. रोज 10 मिनिटे ध्यान करणे. 23.
रात्री झोपताना शांत मनाने मंत्रजप करणे. 24. वाईट सवयींना रामराम करणे. 25. गरज नसताना मोबाईल, टीव्हीवर जास्त वेळ घालवणे. 26. चुकीचे अन्न, सिगारेट, तंबाखू, गुटखा यांचा त्याग करणे. सोप्या शब्दांत संकल्प मंत्र: ममारोग्य सिद्ध्यर्थ, शरीर संवर्धनार्थ, चातुर्मासव्रतकाले सात्विक आहार, व्यायाम, ध्यान, संयम पाळीन अशी प्रार्थना करतो करते, जे मन शांत ठेवण्यासाठी आणि ताणतणाव कमी करण्यासाठी खूप उपयोगी ठरतात. मानसिक आरोग्यासाठी चातुर्मास संकल्प. 27. दररोज किमान 15 मिनिटे ध्यान प्राणायाम करणे. 28. शांत बसून दीर्घ श्वास घेणे, अनुलोम विलोम, भ्रामरी. 29. रात्री झोपण्यापूर्वी 5 मिनिटे ध्यान करणे. 30. रोज काही वेळ स्वतःसाठी ठेवणे. 31. फोन, सोशल मीडियापासून थोडा वेळ दूर राहणे. 32. निसर्गात फिरणे, झाडांना पाणी घालणे. 33. चांगले विचार, चांगली पुस्तके वाचणे. 34. धार्मिक ग्रंथ, चांगले आत्मचरित्र, संतवाङ्मय यांचे वाचन करणे. 35. रोज कमीत कमी एक चांगला विचार लिहिणे. 36. आज मी कोणत्या गोष्टीसाठी आभारी आहे हे लिहिणे. 37. राग, मत्सर कमी करण्याचा संकल्प करणे. 38. कुणालाही कटू बोलणार नाही. 39. क्षमा करण्याचा सराव करणे. 40. सकारात्मक मंत्रजप करणे. शांती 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 किंवा श्रीराम राम रामसे नामस्मरण. 41. निगेटिव्ह गोष्टींपासून दूर राहणे. 42. 42. वादविवाद, चुकीच्या संगतीपासून दूर राहणे. मानसिक आरोग्यासाठी संकल्प मंत्र: मम मानसिक शांती, आनंद व चित्तस्थैर्य सिद्ध्यर्थ चातुर्मासकाले ध्यान, नामस्मरण, चांगले वाचन व संयम पाळीन अशी माझी प्रार्थना. मुलांचे बौद्धिक आरोग्य चांगले राहावे म्हणून पालक म्हणून आपण चातुर्मासात काही छोटे छोटे पण प्रभावी संकल्प करू शकतो. त्यामुळे मुलांचे मन, एकाग्रता आणि अभ्यासातील रस वाढतो. मुलांच्या बौद्धिक आरोग्यासाठी संकल्प. 43. दररोज 5 ते 10 मिनिटे अभ्यासासोबत नामस्मरण, प्रार्थना करणे. 44. रात्री झोपण्यापूर्वी छोटा मंत्र किंवा श्लोक म्हणविणे. 45. सकाळी 5 मिनिटे गुरुश्लोक किंवा सरस्वती मंत्र. दररोज एक चांगली गोष्ट सांगणे. संतांची गोष्ट, महापुरुषांची गोष्ट हे त्यांना सकारात्मक विचार देतात. 47. टीव्ही, मोबाईल कमी करून वाचनाची सवय लावणे. 48. रोज थोडेसे पुस्तक वाचायचा संकल्प, जसे गोष्टींचे पुस्तक, शब्दकोश, छान लेख. 49. सकारात्मक संवाद करणे. 50. मुलांशी रोज किमान 10 मिनिटे संवाद साधणे. 51. त्यांच्या मनातील गोष्टी ऐकून घेणे. 52. एकाग्रता वाढवण्यासाठी खेळ किंवा योग. 53. साधे ध्यान, सूर्यनमस्कार किंवा मेंदूला चालना देणारे खेळ जसे कोडी, शब्दखेळ. 5-4. आभारी वृत्ती शिकवणे. 5-5. रोज रात्री आज काय चांगले घडले हे विचारणे. सोप्या शब्दात संकल्प मंत्र. मम पुत्र पुत्रीच्या बौद्धिक विकासासाठी, चांगल्या अभ्यासासाठी, चित्तशुद्धीसाठी चातुर्मासात नामस्मरण, वाचन व चांगल्या सवयी देईन अशी माझी प्रार्थना करा. चांगल्या सवयी, चांगले संकल्प हे आपल्याला आपल्या भावी आयुष्यात खूपच फलदायी ठरतात.